CottonCandy म्हणजे बुड्डी के बाल कोणत्याही पब्लिक प्लेसला अगदी इझिली फक्त 20 रुपयामध्ये आपल्याला भेटतात. लहान मुलांना हे फार आवडतात.
Thank you.
कोणत्याही गार्डनमध्ये जर तुम्ही गेला तर तिथे असं टिपिकल असं वातावरण असतं. छान झाडे तिथे बघायला भेटतात. लहान मुलांना तिथे खेळायला आवडतं. लहान मुलं खेळण्यामध्ये अगदी दंग असतात. खेळून झालं की एकतर त्यांचं बाहेर आलं की पहिला हट्ट असतो, मला बुड्डी के बाल किंवा CottonCandy खायची.
नमस्कार, मी Dr. Rahul Bharad आपल्या सर्वांचं स्वागत करतो आजच्या खूप एका महत्त्वाच्या विषयामध्ये. CottonCandy, ज्याला आपल्या मराठीमध्ये आपण बुड्डी के बाल असंही म्हणत आलोय. लहानपणापासून प्रत्येक बालकाला त्याचं आकर्षण असतं. लहान मुलांना गार्डनमध्ये गेल्यावर मॉलच्या बाहेर अगदी इझिली भेटणारी ही CottonCandy. या कॉटन कँडीचं सेवन आपण आत्तापर्यंत करत आलोय, पण आता एक खूप महत्त्वाची बातमी मी तुम्हाला सांगणार आहे. ती बातमी अशी की Tamilnadu सरकारने आता CottonCandy म्हणजे या बुड्डी के बालच्या विक्रीवर संपूर्णतः बंदी आणली आहे. पॉंडिचेरीसुद्धा बंदी आणण्याच्या विचारात आहे. आंध्र प्रदेश, दिल्लीसुद्धा याचा विचार करते की याच्या सेवनावर आणि विक्रीवर बंदी करणार आहे. का बंदी आणली आहे? तर या बुड्डी के बाल म्हणजे कॉटन कँडीमध्ये रोडामिन बी नावाचं एक केमिकल असतं. या रोडामिन बी केमिकल हे एवढं घातक आहे की ते लहान मुलांमध्ये, प्रौढांमध्ये कॅन्सर करण्यासाठी कारणीभूत आहे असं संशोधनामध्ये सापडले. फूड आणि सेफ्टी ऑथॉरिटी Tamilnadu स्टेटची, त्यांनी असं सांगितलंय की या सर्व गोष्टी टाळण्यासाठी आपल्याला त्याच्या विक्रीवर बंदी आणणं गरजेचं आहे. रोडामिन बी हे केमिकल खूप वेगवेगळ्या इंडस्ट्रीजमध्ये वापरलं जातं. कलरिंग एजंट म्हणून वापरलं जातं. डाय इंडस्ट्रीमध्ये, इंक इंडस्ट्रीमध्ये त्याचा वापर होतो. फूड डेझर्ट्स जे असतात किंवा काही प्रकारचे स्पेसिफिक केक्स जे असतात त्यामध्येही कलरिंग एजंट म्हणून याचा वापर केला जातो. रोडामिन बीचं नुकसान असं की लहान बाळांमध्ये यामुळे कॅन्सर होऊ शकतो. कॅन्सर हा लहान मुलांमध्ये होणारा खूप रेअर जरी असला तरी भविष्यामध्ये जास्तीत जास्त त्याचे पेशंट बघायला भेटणार आहे. त्यामुळे आपल्याला माहिती आहे की सध्या जवळपास 50,000 बालकं कॅन्सर त्यांना डिटेक्ट होतोय दरवर्षी फक्त भारतामध्ये. संपूर्ण जगामध्ये 3 लाख पेशंट दरवर्षी सापडतात कॅन्सरचे जगभरामध्ये. तर इतक्या मोठ्या प्रमाणात या गोष्टी घडत असताना आपण पालक म्हणून जागरूक राहणं गरजेचं आहे. हा संदेश तुमच्यापर्यंत आणण्याची गरज मला वाटली म्हणून हा व्हिडिओ बनवला.
आपण पाहिलं की किती इझिली ही CottonCandy किंवा ही बुड्डी के बाल अवेलेबल होतं. फक्त 20 रुपयामध्ये प्रत्येक गार्डनच्या बाहेर, मॉलच्या बाहेर, जिथे जिथे पब्लिक प्लेसेस आहेत तिथे इझिली अवेलेबल आहे. आत्तापर्यंत महाराष्ट्र सरकारने यावर बंदी आणली नसली तरी लवकरच सगळ्या स्टेट्स याच्यावर बंदी आणतील. त्यामुळे कृपया आपल्या मुलांना या गोष्टीच्या सेवनापासून दूर ठेवा अशी एक कळकळीची विनंती करण्यासाठी मी हा व्हिडिओ बनवतो आहे. रोडामिन बी हे खूप घातक केमिकल आहे. ही एक पावडर फॉर्म असते, हिरव्या रंगाची एक पावडर फॉर्म असते. पाण्यामध्ये ती मिसळली की ते गुलाबी रंग होतो आणि गुलाबी रंग मिसळला की ही एक अशा रंगाचं CottonCandy म्हणजे बुड्डी के बाल आपण बघत आलोय. मी फार इझिली एका गार्डनच्या बाहेर विक्रेत्याकडून हे विकत घेतलंय. मी अगदी स्पष्ट सांगतो की मी बिलकुल खाणार नाहीये आणि यापुढेही कोणालाही ते खाण्यासाठी देणार नाहीये किंवा खाण्यासाठी प्रवृत्त करणार नाही. जर आपल्याला माहीत आहे की कॅन्सरचं प्रमाण वाढतंय आणि कॅन्सर यातल्या एखाद्या केमिकलमुळे एवढा मोठ्या प्रमाणात घातक कॅन्सर होऊ शकतो की एका राज्याने त्यावर बंदी आणली, तर आपण एक गिराईक म्हणून, एक नागरिक म्हणून हे सतर्क राहणं गरजेचं आहे की याचं सेवन आपण केलं नाही पाहिजे. सरकारने बंदी कधी आणायची त्याचं त्यांचं जे काही त्यांना डेटा पाहिजे, जे काही त्यांचं रिसर्च असेल तेव्हा तो होईल. पण हा मेसेज जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुम्ही पोहोचवावा अशी माझी कळकळीची विनंती. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, यातून तुम्हाला जर चांगलं काही शिकायला भेटलं असेल तर कृपया चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ बनवा. किती इझिली ही कँडी आपल्या आसपासच्या बालकांना घातक ठरू शकते याचं हे उदाहरण आहे. Tamilnadu सरकारने यावर बंदी आणली आणि लवकरच दुसरे राज्यसुद्धा याच्यावर बंदी आणतील अशी आपण अपेक्षा करूया. तुमच्या आसपास असणाऱ्या सर्व पालकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. आता खरंच वेळ आली आहे की आपण सर्वांनी या CottonCandy आपल्या पोटात टाकण्याऐवजी कचरा कुंडीत टाकाव्या, तरच भविष्याची पिढी ही सुदृढ होईल, त्यांना कॅन्सरपासून रोखता येईल. मी ही गोष्ट आजपासून करतोय, तुम्ही कधीपासून करणार हे मला नक्की सांगा. मी आजपासून CottonCandy खाणार नाही आहे आणि लहान बालकांनासुद्धा त्याचं सेवन करण्यापासून रोखणार. CottonCandy कचरा कुंडीत गेली पाहिजे, पोटात नाही.